आपल्या सर्वांना माहितीच असेल, सध्या देशभरात व बाहेरील देशात एक आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू आहे, ते म्हणजे महाबोधी मुक्ती आंदोलन व B T act nineteen forty nine repeal. बौद्ध भंते दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून बोधगया येथे आंदोलन करत आहेत. त्या अगोदर या व्हिडिओज बघा.
करिए, कंप्लीट करिए प्लीज.
भारत एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र है, लेकिन मैं ऐसा समझता हूं जिनकी सरकार है उन्हीं की बात होगी, मुसलमानों की, जैनों की, सिखों की, रविदासियों की और बौद्धिस्टों की जो आंदोलन कर रहे हैं और पुलिस लाठी मार रही है। मैं समय रहते चेतित कर रहा हूं, सरकार को चिंता करनी चाहिए कि बौद्धिस्टों का अपमान ज्यादा दिन बौद्धिस्ट बर्दाश्त नहीं करेंगे। महाबोधि विहार हमारा हक है और वो देना पड़ेगा। आपका बहुत बहुत धन्यवाद। जय भीम, जय भारत।
और बोध गया महाविहार जो B T M C act nineteen forty nine, तो बीटी एक्ट को खत्म करना चाहिए और उनको भी आर्टिकल छब्बीस के तहत उनको भी धार्मिक स्वतंत्रता का अधिकार है, उन बौद्ध भाइयों को भी मिलना चाहिए। यदि नहीं ऐसा है तो हम तो मांग करते हैं सदन से कि अयोध्या मंदिर में भी इस्लाम धर्म के मानने वालों को मेंबर बनाया जाए, जैन धर्म के मानने वालों को मेंबर बनाया जाए, बौद्ध धर्म के मानने वालों को मेंबर बनाया जाए। ये सिर्फ बोध गया महाविहार के लिए ये एक्ट क्यों काम कर रहा है?
आझाद समाज पार्टीचे खासदार श्री चंद्रशेखर आझाद यांनी देशाच्या संसदेत हा मुद्दा उचलला. तसेच सतीश दास विधायक बिहार यांनी बिहार विधानसभेत हा मुद्दा उचलला आहे. देशाच्या कानाकोपऱ्यात बौद्ध अनुयायी, महाराष्ट्रात सुद्धा भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यात राज्यव्यापी आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राष्ट्रपती यांना निवेदनं देण्यात आली. नेमके महाबोधी मुक्ती आंदोलन व B T act nineteen forty nine repeal काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. चला तर बघूया. आपल्याला हा फोटो दिसत आहे तो बिहारमधील जागतिक वारसा स्थान म्हणजे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज असलेले बोधगया येथील महाबोधी महाविहार, जे बुद्धिस्ट धर्मीयांचा पवित्र स्थान आहे. याच ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञान प्राप्त होऊन ते सम्यक संबुद्ध बनले. पाली भाषेत या ठिकाणाला बोधिमांद असे म्हणतात. आणि आता आपल्याला हा फोटो दिसत आहे तो सन अठराशे चौऱ्याऐंशीचा आहे. आता या दोन्ही फोटोत जे फ्रेमवर्क दिसत आहे ते काही इतर धर्माच्या चोरांनी निर्माण केलेले अतिक्रमण आहे. विहाराच्या परिसरात मोठ्या प्रमाणात ब्राह्मणवादी लोक पूजा अर्चना कर्मकांड पिंडदान येथे करत आहेत. शांतीच्या ठिकाणी अशांती पसरवून ठेवले आहे या मनुवाद्यांनी.
श्रीलंकामधून अनागारिका धर्मपाल नावाचे भंते जेव्हा अठराशे एक्क्याण्णवला महाबोधी विहाराला भेट दिली, जेव्हा त्यांनी इथे चालत असलेला कर्मकांड बघितला तेव्हा त्यांनी मोठ्या प्रमाणात यावर आवाज उठवला, आंदोलनं केली. ती आंदोलनं खूप वर्षे चालली. त्यानंतर सन एकोणीसशे एकोणपन्नासला काही अतिशहाणे हिंदू लोकांनी एक ॲक्ट केला, B T act nineteen forty nine. त्यात त्यांनी एक समिती गठन केली महाबोधी विहार व विहाराच्या परिसरावर देखरेख सांभाळ करण्यासाठी. त्या समितीत नऊ सदस्य नेमण्यात आले. त्यामध्ये चार हिंदू आणि चार बौद्ध आणि एक गया जिल्ह्याचा डी एम, तो अध्यक्ष या पदावर असणार आणि तो पण हिंदूच असणार. म्हणजे एकूण नऊ पैकी पाच हिंदू, स्थान बौद्धांचं आणि मॅनेजमेंट हिंदूंचं. त्यानंतर सुराई ससाई यांनी सुद्धा नव्वदच्या काळात आंदोलनं केले, सुप्रीम कोर्टात सुद्धा गेले होते. ते आंदोलन सुद्धा खूप काळ सुरू राहिलं आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा एकदा बौद्ध भंतेंच्या द्वारे मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आहे. मग बौद्ध धर्मीयांवर आंदोलन करायची वेळ का आली? तर त्याचं कारण कमिटीमध्ये असलेले मनुवादी. त्यांच्या आशीर्वादाने इथे ब्राह्मण महंत शांतीच्या ठिकाणी अशांती कर्मकांड पसरवत आहेत. आपल्याला माहीत असेल, बौद्ध विहार म्हणजे शांतीचं ठिकाण. गौतम बुद्धांच्या मूर्त्यांवर कपडा टाकून त्यांना पाच पांडव आहेत असे थोतांड रचत आहेत. हे बघा,
ये जगह कौन सी है?
ये पांच पांडवों की जगह है।
येथे येणारे बौद्ध भंते उपासक ध्यान साधना करायला बसतात तेव्हा त्यांना मोठ्या प्रमाणावर इथे येणाऱ्या अंधभक्त हिंदू लोकांचा त्रास सहन करावा लागतो, कारण ते येथे अशांती पसरवण्याचे काम करत असतात. येथे ब्राह्मण महंत मोठ्या प्रमाणात पिंडदान करत असतात. हा बघा त्याचा पुरावा. आपण कधी ऐकले आहे का की मस्जिदमध्ये, हिंदू मंदिरांमध्ये, गुरुद्वारामध्ये, चर्चमध्ये त्या धर्माच्या व्यतिरिक्त धर्माची व्यक्ती त्या कमिटीमध्ये असते का? नाही ना. मग या बौद्ध विहाराच्या कमिटीत हिंदूंचं काय काम? आता अयोध्येला राम मंदिर बांधले, त्याच्या कमिटीत इतर धर्मीय आहेत का? नाही ना. मग बौद्ध विहाराच्या कमिटीत हिंदूंचं काय काम? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. या मनुवाद्यांना बौद्ध विहारात एवढा इंटरेस्ट का आहे? असा कुठला खजाना त्यांना येथे भेटत आहे? कमेंट करून नक्की सांगा. याच्या विरुद्ध आपण जर आजच आवाज उठवला नाही तर येणाऱ्या काळात हे मनुवादी पूर्णपणे या जागेवर कब्जा करतील. आणि म्हणूनच जोपर्यंत येथील व्यवस्था बौद्धांच्या हातात येत नाही तोपर्यंत हे मनुवादी असंच कर्मकांड आणि जागा हडपण्याचे काम करत राहणार. आणि म्हणूनच B T act nineteen forty नाईनला रद्द करून नवीन ॲक्ट करून त्यात सर्व बौद्ध सदस्यांची भंतेंची समिती गठन करावी यासाठी महाबोधी मुक्ती आंदोलन सुरू आहे.